Chhatrapati संभाजीनगरच्या वैजापूरमध्ये कॉपीचा सुळसुळाट पाहायला मिळालाय. निमगाव कल्पतरू कनिष्ठ महाविद्यालयामध्ये कॉपीचा प्रकार उघड झालाय. शिक्षण भरारी पथकाच्या भेटीत कॉप्यांचा खच आढळलाय. शिक्षण संस्थांच्या अध्यक्षांसह सतरा जणांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले. निमगावच्या कल्पतरू कनिष्ठ महाविद्यालयामधील बारावीच्या परीक्षा केंद्राला माध्यमिकच्या शिक्षणाधिकारी अश्विनी लाटकर यांच्या भरारी पथकानं भेट दिली. हे पथक केंद्रावर पोहोचताच हॉलच्या खिडक्यांबाहेर कॉपींचा कॉप्यांचा ढीग दिसून आलाय. त्यामध्ये गाईड, स्पार्क गाईड, नवनीतसह कॉप्यांचा खच होता. शिक्षणाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार संस्थेचे अध्यक्ष, सचिव आणि केंद्र संचालकांसह सतरा पर्यवेक्षक यांच्या विरोधात गुन्हे नोंदवल्याची माहिती शिक्षणाधिकारी लाटकर यांनी दिली आहे. बारावीच्या परीक्षेत गुरुवारी जीवशास्त्र विषयाचा पेपर होता. इमारतीच्या आजूबाजूला परीक्षा दालनाबाहेर कॉप्यांचा ढीग लागल्याचं दिसून आलं. शिक्षण भरारी पथकानं केंद्रात प्रवेश करताच खिडक्यांमधून चिठ्ठ्यांचा पाऊस पडला.
खूप मोठ्या प्रमाणामध्ये गाईड, पुस्तके, पॉकेट स्टडीज, झेरॉक्स बाहेर पडल्याचे दिसून आले. खूप मोठ्या प्रमाणामध्ये कॉपी बाहेर पडल्यामुळे शिक्षण विभागाच्या भरारी पथकाने सर्व कॉप्या ह्या एकत्रित जमा केल्या आणि त्यानंतर त्याचा पंचनामा करण्यात आला आणि प्रत्येक हॉलमध्ये जे पर्यवेक्षक आहेत हे यासाठी जबाबदार आहेत. तसेच केंद्र संचालक आणि संबंधित संस्थेचे अध्यक्ष आणि सचिव या सर्वांनी मिळून या विद्यार्थ्यांना सहकार्य केलं आहे असं त्या ठिकाणी दिसून आलं. यांच्यावरती परीक्षा केंद्रामध्ये गैरप्रकार केला आणि कर्तव्यात कसूर केली म्हणून कलम सात आणि आठ नुसार त्यांच्यावरती एक स्वतंत्र एफ आय आर दाखल करण्यात आला. पोलीस स्टेशन वैजापूर, शिऊर, तालुका वैजापूर या ठिकाणी एक स्वतंत्र एफ आय आर दाखल करण्यात आला.